घ्या. आपल्याला जनतेने कोणत्या विश्वासावर निवडून दिलं का तुम्ही जनतेचे मायबाप व्हाल? तुम्ही जे अतिक्रमणमध्ये विस्थापित झाले त्यांना प्रस्थापित करण्यासाठी कुठला तरी तुम्ही पाय उचलणं, पण या उलट करताय तुम्ही, अतिक्रमण करतायत. अतिक्रमणमध्ये तुम्ही अनेकांना याच्यापूर्वी बरेच कुटुंब उद्ध्वस्त झालेत, प्रत्येक कुटुंब प्रमुख कोपरगाव सोडून गेलायत, काही लोकांनी तर आत्महत्या केल्या आहेत. वाईट परिस्थिती झाली. अशा वाईट परिस्थितीमध्ये पुन्हा तुम्ही अतिक्रमणची मोहीम चालू केली आहे, हे चुकीचं आहे.
एवढी मोठी बिल्डिंग आहे, ही बिल्डिंग अतिक्रमणामध्ये नगरपालिकेने कशी काय काढली? ही आहे का गाडी लावायला जागा आहे का? एवढी मोठी बिल्डिंग बांधून ठेवली, लाजा वाटल्या पाहिजे ना. पहिले या बिल्डिंग काढा, मग लोकांच्या पोटावर काढा.
कोपरगाव शहरातील वाढती वाहतूक कोंडी लक्षात घेता आज पालिका प्रशासनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. शहरातील मुख्य रस्त्यावर अतिक्रमणामुळे वाहतूक विस्कळीत होत असल्याने ही कारवाई करण्यात येत असल्याचे पालिका प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. या मोहिमेत शहरातील मुख्य रस्त्यांवर व्यवसाय करणारे मसाला व्यावसायिक, फळ विक्रेते तसेच टपरीधारक अशा छोट्या मोठ्या व्यावसायिकांचे अतिक्रमण हटवण्यात आले. मात्र या कारवाईवर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख भरत मोरे व मनसे शहर अध्यक्ष सतीश काकडे यांनी तीव्र शब्दात प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज हे जे अतिक्रमण काढून राहिले या लोकांनी करायचं का? गाव सोडून चाललेले हे लोक. इलेक्शनच्या टायमाला हे पाया पडतात तर तुम्हाला आम्ही हे करून देऊ, बांधून देऊ, तुम्हाला काय असेल ते करून देतो. आजच्या परिस्थितीला यांनी एकदम आले आणि लोकांच्या दुकानावर तोडायला लागले. काही आदेश नाही, काही पत्रक नाही दिलं आणि गरीब लोकांनी जायचं कुठं, खायचं कुठं? अहो यांनी बिल्डिंग बांधून द्या, त्या बिल्डिंगामध्ये त्या लोकांना जागा द्या. प्रस्थापित लोकांचं काय चाललेलं आहे? हा, यांच्या मनमानी काय बरं चाललेलं आहे? मनसेच्या वतीने यांचा निषेध करतो आणि यांच्या ज्या धमक असेल ना त्यांनी नोटीस देऊन मग काढून टाकावं. हे चार चार वेळेस, पाच पाच वेळेस हे अतिक्रमण कुठून आले? एवढी मोठी बिल्डिंग आहे, ही बिल्डिंग अतिक्रमणामध्ये नगरपालिकेने कशी काय काढली? ही आहे का गाडी लावायला जागा आहे का? एवढी मोठी बिल्डिंग बांधून ठेवली, लाजा वाटल्या पाहिजे ना. पहिले या बिल्डिंग काढा, मग लोकांच्या पोटावर काढा.
तीचभर पोटाची खळगी भरण्यासाठी कुठंतरी तो कुटुंब प्रमुख एखादा गाडा लावतो. आणि आज या कोपरगाव शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यात, जे सत्ताधारी आहेत त्यांनी खूप मोठा अजेंडा काढला होता, कोपरगाव शहराच्या प्रत्येक बेरोजगार हाताला काम देईल म्हणून. पण आज काय झालं, आपल्याला जनतेने भरघोस मताने निवडून दिलंय. संधान साहेब, आपल्या कोल्हे परिवारानं खूप मोठा अजेंडा काढला होता का जे अतिक्रमणमध्ये जे विस्थापित झाले त्यांना आम्ही प्रस्थापित करू. आपण तुम्ही पुन्हा अतिक्रमण चालू केलं. त्यांनी कुठं परमनंट त्यांनी भिंती बांधले होते का, त्यांनी पार पिलर घेतले होते, छोटेसे गाड्या हातगाड्या त्यांच्या. आज हे नगरपालिकेचे कर्मचारी त्यांचा माल उचलतायत. आणि आज दिवस कोणता निवडला तुम्ही? सोमवार, जो हप्त्यामधून एकच दिवस असतो, त्या दिवशी बाजार करून लोक येतात, तिथं आपला व्यवसाय करतात, खरेदीदार बाहेरून येतो, कोपरगावातले लोक छोटा मोठा व्यवसाय मांडतात. आज तुम्ही त्यांच्या पोटावर पाय देतायत, लक्षात घ्या. आपल्याला जनतेने कोणत्या विश्वासावर निवडून दिलं का तुम्ही जनतेचे मायबाप व्हाल? तुम्ही जे अतिक्रमणमध्ये विस्थापित झाले त्यांना प्रस्थापित करण्यासाठी कुठला तरी तुम्ही पाय उचलणार, पण या उलट करताय तुम्ही, अतिक्रमण करतायत. अतिक्रमणमध्ये तुम्ही अनेकांना याच्यापूर्वी बरेच कुटुंब उद्ध्वस्त झालेत, प्रत्येक कुटुंब प्रमुख कोपरगाव सोडून गेलायत, काही लोकांनी तर आत्महत्या केल्या आहेत. वाईट परिस्थिती झाली. अशा वाईट परिस्थितीमध्ये पुन्हा तुम्ही अतिक्रमणची मोहीम चालू केली आहे, हे चुकीचं आहे. कोणी ऐका मायबाप, कोणी ऐका वाली, हे अतिक्रमण थांबवून किमान आपले छोटे मोठे जे व्यापारी आहे त्यांना जिवंत ठेवण्यासाठी, नाही तर मग असं करा त्यांना विषाच्या बाटल्या तरी आणून द्या, विष पिऊन कुटुंबासोबत ते मरून तरी जातील. कशा करता त्यांच्या पोटावर पाय देत आहेत? कलेक्टर साहेबांचा जरी आदेश असला तर सत्ताधारी आपण आहात, आपण कलेक्टर साहेबांना सुचवू शकतात, आम्ही यांची व्यवस्था करतो. जर यांना अतिक्रमणमधून आता काढा, यांची कुठेतरी व्यवस्था करा. यांची व्यवस्था जर केली तर निश्चितच त्यांचं हातावर चालणारं पोट ते टिकल, कुटुंबातले माणसं टिकतील, शिक्षण असतं, दवाखाना असतो. हे चुकीचं होतंय, मी निषेध करणार नाही, पण कोपरगावच्या जनतेने आता लक्षात ठेवावं, मतं मागण्यापुरती येतात, अतिक्रमण अडवण्यासाठी यावं, अतिक्रमण त्यांनी अडवावं, थांबवावं आणि तुम्हाला जागेचे नियोजन करून द्यावं, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
चार फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी यांचा दौरा असल्याने अचानक पालिका प्रशासनाला जाग आली असून त्याच पार्श्वभूमीवर ही अतिक्रमण मोहीम हाती घेण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला. यापूर्वी प्रशासकीय राजवटीच्या काळात राबवण्यात आलेल्या अतिक्रमण मोहिमेमुळे अनेक छोट्या व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ आली होती. आता पुन्हा एकदा त्याच प्रकारची परिस्थिती निर्माण होत असल्याचेही त्यांनी नमूद केले. दरम्यान पालिकेच्या या कथित अन्यायकारक मोहिमेसमोर अनेक व्यावसायिक काही काळ निशब्द उभे राहिले. हातावर पोट असणाऱ्या या नागरिकांसाठी हा प्रश्न केवळ अतिक्रमणाचा नसून थेट रोजीरोटीचा असल्याचे चित्र यावेळी पाहायला मिळाले. विशेष म्हणजे शहरातील अनेक ठिकाणी मोठ्या व धनाढ्य व्यक्तींनी केलेली अतिक्रमणे आजही कायम असल्याचा आरोप करण्यात येत आहे. मात्र त्यांच्यावर कारवाई कधी होणार? पालिका प्रशासन जाणीवपूर्वक त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे का, की हे केवळ गोरगरीब हातावर पोट असणाऱ्या व्यावसायिकांवरच कारवाईचा बडगा उगारला जाणार, असे एक ना अनेक प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आले आहेत. अतिक्रमण हटवताना सर्वांवर समान कारवाई व्हावी, अन्यथा ही मोहीम केवळ दिखावा ठरेल, अशी भावना सर्वसामान्य नागरिक आणि व्यावसायिकांमधून व्यक्त होत आहे.
कुठलीही सूचना न देताना आम्हाला या हातगाड्या काढायला लावलेल्या आहे. या एवढ्या मोठ्या मोठ्या हातगाड्या आहे, माझे सगळे लहान लहान मुलं आहे. आम्ही पोट भरायचं तरी कसं? याला आमदार खासदार जबाबदार आहे का? सरकारने काहीतरी आम्हाला सूचना द्यायला पाहिजे होती आधी. सगळे गोरगरीब लोक आहे, इथून तिथून ते हातावर मजुरी करणारे आहे, त्यांनी कसे पोट भरायचे? माझे लहान लहान पोरं आहे, त्यांचे पोट मी कसे भरायचे? माझी सासू एकटी आहे. याच्यावर काय निर्णय आहे सरकारचा?
नगरपालिकेने आम्हाला
नगरपालिकेने आम्हाला काहीतरी हे द्यायला व्यवस्था करून द्यावी.
व्यवस्था करून द्यावी.
मागं पण अतिक्रमण आलं, आम्हाला त्या गाड्या लोटल्या जात नाही, तरी आम्ही लोटल्या त्या गाड्या कशा कशा. मग आता आम्ही काय करायचं? आज आमचा आठवड्यातून एक दिवस धंद्याचा असतो. कर्मचारी येऊन दादागिरी करत त्या, म्हणत्या लोटू का टाकू का, नगरपालिकेचे ट्रॅक्टर आणत्या. हा? किती वर्षापासून धंदे करू राहिलो आम्ही, काय करायचं? द्यावं मग आम्हाला काहीतरी आमदार खासदारांनी जागा करून द्यावी, धंद्याची लाईन बसून द्यावी. हा? आम्ही मतदान करायचं दरवेळेस त्यांना मतदान करायचं, मग आम्हाला काय फायदा आहे मतदान करून? आम्हाला आहे का काही धंदे पाणी करायला जागा?
मतदान करून झाले मोकळे.
इतर गावांना पाहिलं तर सगळे सुविधा आहे, आमच्या कोपरगावात काय सुविधा आहे आतापर्यंत?
मतदान मतदान करून झाले आता जिकडं तिकडं.
निवडून आले का जे ते जिकडं तिकडं होऊन जाते, कुठंच काही आम्हाला ठिकाणा लागत नाही.
मग
बाजारतळ्यात पाहिलं, बाजारतळ्यात दुकानी लावले का तिथं म्हणत्या मागं सरकून दुकानी घ्या. मग धंदे करायचे तरी कुठं? मग आम्हाला द्या ना काहीतरी तुम्ही सहकार्य करून, मग आम्ही घरी बसतो, आम्हाला घर बसले पगार द्या तुम्ही.
पगार द्या हा. दुकानदारी पण करू तो पगार पण द्या.
आमचे पोरं सोरांचे शिक्षण पाणी, त्यांचे लग्न कार्य सगळं आम्ही घरी बसून करू, येणार नाही आम्ही कामधंदे करायला. असं अचानक मध्ये येत्या गाड्या उचलत्या नेत्या, कोणी असला नसला, मागं पण आले गाडी घेऊन काढून गेले. याच्यावर आम्ही काय करायचं? सगळे गोर गरीब लोक इथून तिथून रोजचे जेवढे काय त्यांना शे पाचशे रुपये धंदा होत असेल त्याच्यात ते त्यांचं घर चालवत्या.
हा, अतिक्रमण चालू आहे, सारखं चालू अचानक कुत्र्यावाणी.
वर्षापासून अतिक्रमण अतिक्रमण चालू आहे कोपरगावात, सारखं चालू आहे. आणि
हा,
सहा सहा महिने अतिक्रमण येतं या कोपरगावात. आहे तरी काय एवढं या कोपरगावात?
कुत्र्यावाणी पळावं लागत, उच उचला उचला आणि ठेवा ठेवा.
हा, आमची मागणी आहे का आम्हाला कुठेतरी नीट व्यवस्थित जागा करून द्यावा, धंदे पाण्याची लाईन लावून द्यावा आमच्यासाठी.
बस.
नाही आता सध्याला तर आम्हाला नाही सांगितलं होतं, मागं वर्षापूर्वी सांगितलं होतं तुम्ही रोजच्या दुकानी लावणे, रोजच्या काढणे, पण आमच्याकडे कोणीच नाही रोज काढून न्यायला, घरी न्यायला आणायला.
नाही नाही, काहीच नाही, अचानकच आलं ते.
आम्ही लांब राहतो, तिथून इथं येतो. रोजच्या रोज कशा दुकानी न्यायचे आणि कशा आणायचे आम्ही?